मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला आता जवळजवळ महिना उलटतोय, मात्र अद्यापही मुख्य आरोपी फरार आहेत. santosh deshmukh तब्बल तीन वेळा याच मस्साजोग जा- गावाचे सरपंच राहिलेले आहेत. त्यांच्या छोट्याशा वाड्याबाहेर मी आहे. अ, जुना असा वाडा आहे त्यांचा, कौटुंबिक अ, वाडा हा आपल्याला म्हणता येईल जुन्या काळातला. आणि आपण आता त्यांच्या घरी जाणार आहोत. अत्यंत शोकाकुल वातावरण आहे, कारण त्यांचं एकूण वागणंच वेगळं होतं. सर्वसामान्यांमध्ये ते मिसळत होते आणि एका जणाच्या मदतीला गेले आणि त्यानंतर ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. पण बघू शकतो की तीन वेळा सरपंच राहिलेल्या व्यक्तीचं हे घर आहे आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी त्यांचे बंधू आहेत धनंजय देशमुख. अजूनही जे आहे अत्यंत गावामध्ये शोककळा पसरलेली आपल्याला बघायला मिळते. अ, दादा, आज महिना उलटलेला आहे, मुख्य आरोपी फरार आहेत. मीडियाने जरी हे प्रकरण उचलून धरलेलं असलं, अनेक आंदोलनं जरी झालेली असली तरी न्याय तुम्हाला जो अपेक्षित आहे काय तो आहे?
आम्ही न्याय मागतोय, सगळं कुटुंब, सगळं आमचं गाव आणि सगळा समाज. तर आत्तापर्यंत सगळे आरोपी अजून अं, म्हणजे जेरबंद झालेले नाहीत. जे मुख्य आरोपी आहेत ते अजून तीन फरार आहेत. बाकी सह आरोपी कोण आहेत त्याच्यानंतर ते अं, तपासांती त्यांना माहिती आहे, त्यांना पण अजून म्हणजे कुठं पकडलेलं नाही आहे. आणि आम्ही न्यायाच्या भूमिकेत पहिला आमचा भाऊ म्हणजे गेल्यापासून आमच्यापासून ह्यांनी हिरावल्यापासून आम्ही मागतोय आणि आज पण तीच आमची भूमिका आहे की आम्हाला न्याय द्या. जे माझ्या भावाची हत्या करणारे हत्यारे आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना फाशी द्या.
अ, सरकारी अ, हालचाली सुद्धा या संदर्भामध्ये सुरू आहेत. तपास यंत्रणा आहे त्यांचं त्यांचं काम करतायत. त्याचप्रमाणे अ, आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. या सगळ्या भेटीगाठींनंतर सरकारकडून अ, जे आहे ह्या सगळ्या अ, घटनेमध्ये, या सगळ्या तपासामध्ये तुम्हाला अपेक्षित असं कॉर्डिनेशन मदत होतीये?
अं, होते मदत त्यांच्याकडून, ते काम करतायत. पण आता काल तर त्यांना मोस्ट वॉन्टेड म्हणजे घोषित केलेलं आहे. त्याच्यामुळं आता अं, त्यांच्याकडे पण शेवटचा पर्याय होता तोच, कारण शोध होती चालू मोहीम, अं, आरोपी काही शोधत नव्हते. आता काल त्यांना वॉन्टेड म्हणून घोषित केलं, तर आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्यांना पकडण्यात यावं आणि पुढील कारवाई करावी.
तर ज्या पद्धतीनं बीडमध्ये मोर्चा झाला, या मोर्चामध्ये सगळ्यांची एकच मागणी होती की वाल्मिक कराड यांचं थेट या खुनाशी जे आहे संबंध आहे किंवा त्यांनाचंही नाव या सगळ्या अ, याच्यामध्ये अ, घेण्यात यावं. या संदर्भात तुमचं नेमकं काय म्हणणं आहे?
आता जे तपास यंत्रणा आहे त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा आहे, सी आय डीचे पथकं आहेत, कालच एस आय टी स्थापन झाली. तर ते ह्या तिघां ह्या तिन्ही डिपार्टमेंटमधून जे काही माहिती समोर येणार आहे, जे काही अहवाल सादर होणार आहे, जे काही आढावा घेतला जाणार आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहेत.
बरोबर आहे, तपास यंत्रणा तर तुम काम करताय, मात्र तुमची सुद्धा ही मागणी आहे की त्यांचा या या घटनेशी संबंध आहे.
ज्या आमची कुटुंबाची अशी मागणी आहे की आमच्या भावाच्या ह्या जे कटकारस्थान करणारे, सह आरोपी, मदत करणारे, हे हत्या घडल्यानंतर परत त्यांना कोणी आसरा देणारे, त्यांना पळवणारे जे कोणी असतील त्यांना आम्ही सह आरोपी करून त्यांना पण शिक्षा द्या, असं आमचं पहिल्या दिवसापासून मागणी आहे आणि ती कायम राहणार आहे.
दादा, मला एक सांगा, तुम्ही तुमच्या भावासोबत खांद्याला खांदा लावून फिरत होते. इवन आदल्या दिवशी जे सी सी टी व्ही आलेला आहे आठ तारखेचा, त्याच्यामध्ये आरोपी आणि तुम्ही सगळे एकत्र होते. तुम्हाला कल्पना तरी होती यानंतर असं होईल का? तिथं नेमकं तुमचं बोलणं झालं?
तिथं आम्ही चहा घेत होतो मी पहिले अगोदरच, त्याच्यानंतर हे दोघं आले, आरोपी आणि ए पी I Rajesh Patil साहेब.
हम्म.
मग मी पलीकडे बसलो होतो, माझं तोंड पण तिकडं होतं. मला त्यांनी बोलवलं आणि मला जर ती कल्पना असती उद्या असं होणार आहे तर मी म्हणजे त्याला जे काय अपेक्षित असेल, त्याला वाटलं असेल की बाबा ह्यांनी आपल्याला आडवे आलेत, आपण लेखी आश्वासन दिलं असतं की आमचा काही ह्या कुठल्याच गोष्टीशी संबंध नाही, किंवा समजा आम्हाला ह्या गोष्टीतले आम्ही माणसंच नाहीत, कारण का आमचं पूर्ण कुटुंब साधी कुठलीच आमच्यावर ह्या समाजातून एखादी तक्रार नाही किंवा आम्ही कुणावर आत्तापर्यंत केली नाही. म्हणजे आपण त्या गोष्टीला त्यांनी जर आपल्याला ते रंगरूप दाखवलं असतं, कारण मी त्या दिवशी चहाचे पैसे मीच दिले, त्याच्यानंतर परत मी जाऊन बसलो माझ्या जागेवर हॉटेलवर, ह्याची कल्पना आम्हाला थोडी जरी असती तरी आपण
हो, म्हणजे तिथे तुमचा फक्त रामराम झाला की काही नंतर वगैरे काही?
नाही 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 एक शब्द पण त्या व्यक्तीला मी एक शब्द बोललो नाही. मी जे बोललो ते राजेश पाटील साहेबांना बोललो.
बरं,
हां, त्या व्यक्तीला नाही बोललो मी.
म्हणजे तुम्हाला वाटलं सुद्धा की ओळखही नव्हती काही?
कधीच नाही वाटलं, कधीच नाही वाटलं, नाही वाटलं.
अं, मला एक विचारायचंय, म्हणजे मी तुम्हाला बघतोय, तुम्ही मीडिया समोर निर्धास्तपणे बोलता. हे जे हा बीड जिल्हा आहे, तुम्ही तरुण आहेत, भावासोबत फिरलेले, राजकारण तुम्ही जवळून बघितलेलं आहे, असं काय दहशत आहे, म्हणजे काय या वातावरणामध्ये तुम्ही की तुम्हाला नुसतं एकासाठीच न्याय मागताय असं वाटत नाही. तुम्ही तुमच्या परिवारासाठी, तुमचं एकूणच किंवा वैभवीताईचं तिथे लहान आहे, पण तुमचं जो आक्रोश आहे हा फक्त परिवारापुरता मला दिसत नाहीये, हा जिल्ह्यासाठी, हा समाजासाठी दिसतोय. का काय कारण आहे, काय बघताय तुम्ही एवढ्या वर्षापासून?
आम्ही तर पहिल्या दिवसापासून आमच्या एक बाबा माझ्या कुटुंबातला प्रमुख व्यक्ती गेला आहे, गावाला वाटायचं आपला करता माणूस गेलाय, आपला सरपंच गेलाय, पण जी ह्याची प्रखरता वाढली की हा प्रत्येक समाजातच राहून यांनी एक असा आदर्श निर्माण केला होता की सगळ्या बंधू भगिनी माझ्या आहेत, सगळा समाज माझा आहे आणि मी त्याच्यासाठी काम करतोय आणि करत राहणार. मागची पार्श्वभूमी पण तशीच होती. पण आता असं झालंय की कोणी सांगून दाखव म्हणजे कोणी बोलून दाखवतंय किंवा कोणी सहभागी होतंय, तर प्रत्येकाला काही ना काही समाजातल्या गोष्टी ज्या अडीअडचणी झालेल्या आहेत तयार किंवा त्यांचं जे काही नुकसान झालंय ते जे माझं कायमस्वरूपीचं जे नुकसान केलं ह्यांनी त्यामध्ये ते इन्व्हॉल्व होत आहेत की बाबा ह्याच्यानंतर अशी गोष्ट व्हायला नको.
आणि पण तुम्ही जरांगे पाटलांची पण भेट घेतलेली आहे, तुमच्या कुटुंबातला करता धरता व्यक्ती गेला, हे दुःख तुम्हाला आहे, पण तुम्ही जी न्यायाची मागणी करतायत ना, एक व्यक्ती म्हणून मला असं वाटतं तुमच्या कुटुंबाच्याही पलीकडची ती मला वाटते. तुझे आ-, तुमच्या मनात जो आक्रोश आहे की कदाचित एक झळ जी आहे समाजामध्ये सगळ्यांना बसतीये बीड जिल्ह्यामध्ये जे काय आतापर्यंत चालू होतं असं तुमच्या एकूण याच्यातून वाटतंय, ते काय नेमकं होतं वातावरण जिल्ह्याचं, जिल्ह्याचं वातावरण?
एक तर सा हां, मी सांगतो तुम्हाला, वातावरणापेक्षा हे जे विकृती आहेत समाजातल्या, ह्या कुठल्या जाती धर्माच्या नाहीत, म्हणजे ज्या विकृती आहेत त्या विकृती आहेत, त्याची एक वेगळीच जात असते. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्याला हे केलं तर आमची प्रामाणिक मा वैभवीची, माझ्या पुतणीची, माझी कुटुंबाची एक मा म्हणजे अपेक्षा काय आहे, जे माझं कायमस्वरूपीचं जे नुकसान केलं ह्यांनी, त्यामध्ये ते इन्व्हॉल्व होत आहेत की बाबा ह्याच्यानंतर अशी गोष्ट व्हायला नको.
आणि पण तुम्ही जरांगे पाटलांची पण भेट घेतलेली आहे, तुमच्या कुटुंबातला करता धरता व्यक्ती गेला हे दुःख तुम्हाला आहे, पण तुम्ही जी न्यायाची मागणी करतायत ना, एक व्यक्ती म्हणून मला असं वाटतं तुमच्या कुटुंबाच्याही पलीकडची ती मला वाटते. तुझे आ-, तुमच्या मनात जो आक्रोश आहे की कदाचित एक झळ जी आहे समाजामध्ये सगळ्यांना बसतीये बीड जिल्ह्यामध्ये जे काय आतापर्यंत चालू होतं असं तुमच्या एकूण याच्यातून वाटतंय, ते काय नेमकं होतं वातावरण जिल्ह्याचं, जिल्ह्याचं वातावरण?
एक तर सा हां, मी सांगतो तुम्हाला, वातावरणापेक्षा हे जे विकृती आहेत समाजातल्या, ह्या कुठल्या जाती धर्माच्या नाहीत, म्हणजे ज्या विकृती आहेत त्या विकृती आहेत, त्याची एक वेगळीच जात असते. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्याला हे केलं तर आमची प्रामाणिक मा वैभवीची, माझ्या पुतणीची, माझी कुटुंबाची एक मा म्हणजे अपेक्षा काय आहे, आमचा माणूस आता परत येणार आहे का? नाही. मग परत ह्या समाजामध्ये अशा गोष्टी कधीच घडल्या नाहीत पाहिजे, म्हणून समाज जुटतोय आणि मी त्या त्या हिशोबानंच त्याच न्यायाची भूमिका मांडतोय की परत ही गोष्ट कधी झाली नाही पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून त्यांना लक्षात आलं पाहिजे की ह्या चुकीच्या गोष्टीला ह्या महाराष्ट्रामध्ये माफी नाही.
वाल्मिक कराड यांनी सरेंडर केलं, त्यांना अटक होईल किंवा जे जिथे तिथून त्यांना पकडतील असे सगळ्यांना वाटत होतं, मात्र त्यांनी सरेंडर केलं. त्यांनी एक व्हिडिओ क्लिप सुद्धा जी आहे सरेंडरच्या आधी त्यांच्या माध्यमातून जारी केली आणि त्यानंतर आता ते अटक आहेत बीडमध्ये. तुम्हाला वाटतं की त्यांना जी त्यांच्या बाबतीत सुद्धा जे सगळं सुरू आहे तपास तो योग्य आहे?
आता ते आज आपण बोलू शकत नाही.
हम्म.
तपास अधिकारी जे आहेत, जे तीन डिपार्टमेंट आहेत, सी आय डी आहे, पोलीस यंत्रणा आहे, एस आय टी आहे, ते त्यांचा अहवाल सादर केल्यानंतर सगळ्यांसमोर येईल की काय नेमकी कारवाई चालू आहे, काय तपास चालू आहे.
हम्म. सध्या त्यांच्यावर खंडणीचा फक्त गुन्हा दाखल आहे, म्हणजे खंडणीबाबत त्यांच्यावरती हे झालं, पण या हत्येसंदर्भामध्ये
मी तेच तुम्हाला म्हणलो की जे काही तपास यंत्रणा हां तपास यंत्रणा जी चालू आहे ह्याच्यामध्ये नेमके किती जण आहेत, कुणी कटकारस्थान केलं, हे लोक कुणाचे होते, हे लोक कुणाचे होते, हे अजून तपासांती सगळं कळणार आहे.
हम्म. आपण बघतो की अत्यंत शांतता येत आहे, शोकाकुल असं वातावरण आहे, महिना उलटून गेलेला आहे. एक करता धरता व्यक्ती नुसता परिवाराचाच नाही तर संपूर्ण गावाचा एक समाजसेवक अशी त्यांची प्रतिमा होती. त्यांची मुलगी सुद्धा अनेक अनेक वेळा आपण प्रसार माध्यमांवरती पाहिलेली आहे. अत्यंत तडफदार असं भाषण तिने मोर्चामध्ये केलं. आज तिच्यासोबत जी भीती आहे ती म्हणजे कोणी त्याची कल्पनाही नाही करू शकत. ताई, आज महिना झाला, काय वाटतंय?
महिना होत आलेला
काय वाटतंय म्हणजे आम्ही तर आमच्या वडिलांना वापस नाही आणू शकत, पण आमची एक कळकळीची विनंती आहे की जे ज्यांनी त्यांची हत्या केली आहे त्यांच्या प्रत्येक एक ना एक आरोपीला ही कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना तसेच आम्हा सर्वांना न्याय मिळाला पाहिजे.
आहे. ज्या पद्धतीनं अ, ही सगळी अ, या घटना घडली आणि महिना झालेला आहे, मात्र मुख्य आरोपी जे आहेत ते अद्यापही जे आहेत ते फरार आहेत. अ, काय वाटतं, काय सांगशील?
तर आम्हाला तेच वाटतंय की आरोपीला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि आणखीन महिना होत आले तर आरोपीच पकडत नाही तर आम्ही म्हणजे न्याय कधी मागायचा, आम्हाला न्याय कधी मिळणार? म्हणून एकच विनंती म्हणजे पोलीस प्रशासन पण ते- मी त्यांना हे काय म्हणत नाही, पण पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीनं त्यांचं काम चालू असेल, पण आम्हाला एकच मागणी आहे की जे तुमचं चालू आहे ते लवकरात लवकर होऊन तुम्ही लवकरात लवकर आरोपीला अटक करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवा.
अ, दीदी, आता तुझं शिक्षण काय सुरू आहे?
बारावीला आहे.
बारावीला आहे आणि कुठे आहे कॉलेज?
कॉलेज इकडेच आहे, पण अ, सध्या लातूरला नीटची तयारी चालू आहे.
नीटची तयारी सुरू आहे. हे सगळं जे तू बघितलं, प्रशासनाची तुझा सामना झाला, अ, समाजामध्ये सुद्धा अ, एवढं सगळं तू घटना बघितलेलं आहे, यानंतर आता काय पुढं या, या न्यायासाठी तुला पुढं काय करण्याची अपेक्षा आहे करिअरमध्ये म्हणता येईल?
करिअरमध्ये तर आता इथून गेल्यानंतर मी ते डिसाईड करेल की काय करायचं. सध्या तर नीटचं चालू आहे, सध्या त्याचंच प्रिपरेशन चालू आहे.
आणि समाजामध्ये जी सगळी तू विकृती बघितली किंवा न्यायासाठी जो आता तू लढा देतेस, याच्यानंतर एक मुलीला काय वाटतं?
म्हणजे मला तर हे वाटतं की जी आज वेळ माझ्या कुटुंबावर आहे ते दुसऱ्या कोणावर येऊ नये आणि त्यासाठी म्हणजे मी तर लहान आहे, म्हणजे इतके उंच विचार तर माझ्या आत्तापर्यंत तरी नाही आहेत, पण मला एकच वाटतं की आज जी वेळ माझ्या कुटुंबावर आहे ती दुसरी कोणावरच येऊ नये आणि जो हा सगळ्यांवरच म्हणजे माझ्या वडिलांच्या आधी असंच कोणासोबत झालं असेल ते उघडकीस आलं नसेल आणि जो अन्याय त्यांच्यावर पण झालाय त्यांना सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे.
अ, आई, हो, आई. अ, त्यांच्या आई सुद्धा अ, माझ्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूया. आई, करता धरता लेवक तुम्ही गमावलेला आहे, मात्र त्यानंतर तुमच्या लेवकासोबत जे झालं त्यानंतर अनेक गोष्टी समोर आल्या, अख्ख्या जिल्ह्याचं चित्र समोर आलं, अनेकांवर झालेले अन्याय याला त्यांनी गेल्यानंतरही वाचा फोडली. अ, आज काय भावना आहे तुमची या सगळ्या दुःखद प्रसंगात?
हं. संतोष देशमुखला असं केलं, अशा पद्धतीत मारलं, असेच आरोपीला पण अशाच पद्धतीत तुम्ही मारा, त्यांना पकडा, असेच असेच करा. माझा जीव कसा तळमळ होतोय तसा त्यांचा पण झालाच पाहिजे. आणि काही नाही, आपल्याला न्याय द्यावंच लागल, दिलाच पाहिजे. आणि पुन्हा माझ्या कुटुंबाला काय करायचंय, माझ्या कुट- कुटुंबाला संरक्षण तुम्ही द्यावंच लागल. माझा एक लेकरू आहे, माझे लहान लेकर आहेत, मी आहे, आम्ही म्हातारे आई वडील आहेत. आम्ही काय करायचं? एखादं आमच्या जर शिर घरात आलं तर आम्हाला सुधरू शकतंय का? आम्हाला फोन करायला असं कळतंय का? आम्हाला संरक्षण द्यावं लागल. आणि इथून महाग झाला असल, इथून पुढी मला वेळ आली अशी ही कुणाला वेळ येऊ देऊ नाही.
आणि कोण असतील आरोपी त्यांना माझ्या santosh deshmukh सारखं सगळ्यांना करून पुढं हे करा. त्याला किती वेदना झाल्या असत्या त्यांना पण तेवढ्याच होत्या.
आता एक सरपंच व्यक्ती, तरुण व्यक्ती आहे, तुम्ही आई होत्या, कसं म्हणजे दिवसभराचा त्यांचा वावर असायचा किंवा आजच्या तडफेने ते त्या भांडण झालं त्याच्यानंतर गेले होते सोनवणेंना सोडवायसाठी?
नाही नाही, अहो भांडण म्हणजे उगं थोडं काहीतरी झालं म्हण, म्हणजे आता कुणी कुणाला गप्पच बसा म्हणताय ना, ह्याच्यापेक्षा काहीच नाही दुसरं.
हम्म.
जास्त भांडण झाल्यावर आम्ही एवढा विचारच केला असता ना की बाबा एवढं भांडण झालंय, हे लोक असे आहेत, आपल्याला काहीतरी करतील, आपल्याला त्याच्याशी कल्पनाच नाही. अहो फोन केला मी, पाच रिंग वाजले, मला लिहिता वाचता येत नाही तरी मी फोन पाच रिंग वाजले. आणि पुन्हा नंतर मी म्हणलं अरे संतू दादा फोनच उचलत नाही.
आता एक सरपंच व्यक्ती, तरुण व्यक्ती आहे, तुम्ही आई होत्या, कसं म्हणजे दिवसभराचा त्यांचा वावर असायचा किंवा आजच्या तडफेने ते त्या भांडण झालं त्याच्यानंतर गेले होते सोनवणेंना सोडवायसाठी?
नाही नाही, अहो भांडण म्हणजे उगं थोडं काहीतरी झालं म्हण, म्हणजे आता कुणी कुणाला गप्पच बसा म्हणताय ना, ह्याच्यापेक्षा काहीच नाही दुसरं.
हम्म.
जास्त भांडण झाल्यावर आम्ही एवढा विचारच केला असता ना की बाबा एवढं भांडण झालंय, हे लोक असे आहेत, आपल्याला काहीतरी करतील, आपल्याला त्याच्याशी कल्पनाच नाही. अहो फोन केला मी, पाच रिंग वाजले, मला लिहिता वाचता येत नाही तरी मी फोन पाच रिंग वाजले. आणि पुन्हा नंतर मी म्हणलं अरे संतू दादा फोनच उचलत नाही रे. तर ती म्हणलं अगं आई मी दादाला शोधतोय दादा.
हम्म.
तर मला वाटलं केज मध्ये इकडे तिकडे कुठं गेला असेल.
काय सांगून गेले घरी, काय सांगून गेले?
आणि हा त्याला म्हणलं ना मग घरात स्वयंपाक केला हो मी जेवायला, सोमवार सोडायला स्वयंपाक करून ठेवलाय मी, शेंग निवडीत होते मिठाची शेंग करायला.
बर.
मग आलंच नाही. हे म्हणलं मी आई दादालाच बघतो. तर म्हणलं इकडे तिकडे कुठं गेला असेल तर बघत असेल म्हणलं.
हम्म.
मग त्याच्यातून काहीच वाटलं नाही आपल्याला, कोण असं नव्हतंच कधी, तर आपल्याला वाटूच शकतं काय.
हम्म.
हं? तसं काय असतं तर मी म्हणलं असतं अरे तू पटकन बघ बाबा काहीतरी झालं असं. काहीच नव्हतं आपल्याला माहिती.
हम्म. अ, आई मला एक शेवटचं विचारायचं आहे की तुम्ही प्रसारमाध्यमांवरती बातम्या बघत असताल, रोज काही ना काहीतरी घडामोडी घड सग- संदर्भामध्ये घडतीये, स्वतः आमदार मुख्यमंत्र्यांना भेटतात किंवा प्रशासकीय स्तरावरती सुद्धा अ, घटना घडताय, याच्यातून हे योग्य दिशेने चाललंय किंवा सरकार तुमच्या बाजूने आहे असं वाटतंय का?
नाही नाही, वाट वाटते की आहे सरकार आमच्या बाजूला, मला वाटते की माझ्या बाजूला आहे म्हणून वाटतंय वाटतंय.
आणि सगळं तपास हे सगळं चाललंय व्यवस्थित?
पण तुम्ही आत्ता येऊन गेलात, थोड्या वेळानं सांगायचं म्हणलं तर माझ्या काही लक्षात राहत नाही.
हम्म.
माझं डोकं आहे का जागेवर, मला कळतंय का काही, माझ्या लक्षात राहतंय का काही?
हम्म.
पण आहे, सगळे माझ्या पाठीमागं आहेत, माझ्या सोबत आहेत असं वाटतंय.
हम्म.
वाटतंय म्हणजे आहेतच.
हम्म, हम्म, हम्म. ताई, अ, तुला काय वाटतं, अं, जे सरकार किंवा जे स्टेटमेंट्स आता मुख्यमंत्र्यांकडून येत आहेत किंवा ज्या अ, पद्धतीने अटक झाली, तीन जण फरार आहेत, तीन जण अटकेत आहे मध्ये, तर ते तीन जण अद्याप पकडलेले नाही.
तर आमची मागणी तीच आहे की आरोपी अटक व्हावे आणि त्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. आणि जसं मी म्हणलं तसं मगाशी पोलीस प्रशासन ते त्यांच्या पद्धत
एस I T किंवा सी I डीच्या पद्धतीने तपास करताय, तो योग्य दिशेने चाललाय असं वाटतं?
हां, योग्य दिशेनं तर म्हणजे आता इतकं आम्हाला घरात इतकं काही माहीत पडत नाही आणि त्यांचं जे म्हणजे कार्य चालू आहे ते थोडीच आपल्याला सांगणार की आम्ही ह्या ह्या पद्धतीनं कार्य करतो. तर म्हणजे ते त्यांच्या पद्धतीनं त्यांचं व्यवस्थित काम करतायत. पण आमची एकच मागणी आहे की आता आज महिना होत आलाय तरी पण न्याय म्हणजे आरोपीच होत अडक अटक होत नाहीत तर आम्हाला न्याय कधी मिळणार? म्हणून आमची एकच मागणी आहे की जी तुमची व्यवस्था चालू आहे ती म्हणजे तुम्ही फक्त फास्ट करून लवकरात लवकर आरोपी पकडा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या.
अ, नक्कीच लवकरात लवकर या कुटुंबाला न्याय मिळावा ही आता फक्त या गावाचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची अ, जी आहे मागणी आहे. आणि फरार झालेल्या आरोपींना, फरार झालेल्या लवकरात लवकर पकडावं, त्याचप्रमाणे जे आहे न्याय या संपूर्ण परिवाराला, या गावाला मिळावा अशी अपेक्षा आहे. अ, आपण एक शेवटचा प्रश्न अ, धनंजय देशमुख यांना विचारणार आहोत, कारण तीन तीन गोष्टींभोवती हे सगळं अ, घटना जी आहे फिरती आहे. एक म्हणजे अ, sarpanch santosh deshmukh यांची हत्या, दोन म्हणजे या हत्येमुळे उघड झालेलं बीड जिल्ह्यामधलं अनेक जे आहेत अवैध प्रकार, गैरप्रकार, आणि तीन म्हणजे वाल्मिक कराड, म्हणजे सत सत्ता केंद्रापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचल्या. तर त्यांच्या स्पष्ट म्हणजे एक विचारतो मी त्यांच्या परिवाराला, एक शेवटचा प्रश्न आहे दादा, की वाल्मिक कराड यांचं जे नाव किंवा या संपूर्ण प्रकरणामध्ये अ, घेण्यात यावं किंवा त्यांना सुद्धा या याच्यामध्ये घेण्यात यावं, ह्या ह्या मागणीमध्ये तुमचं किती आहे? ही किती मागणी?
आमचं मागणं एकच आहे की ह्याच्यामध्ये कुणी कितीही मोठा असला, कुणी कितीही धनधांगडा असला, कुणी कुठल्याही समाजाचा असला आणि आणि कुणी कुठलाही असला, ऐकून घ्या माझं, त्याला त्याच्या सगळी माहिती घेऊन तपास यंत्रणा करून त्याला शिक्षा द्यावी.
वाल्मिक कराडांचा अप्रत्यक्ष यामध्ये हात आहे.
मग ह्याच्यामध्ये कॅटेगरी कुठलीच करू नये.
हम्म.
ह्याच्यामध्ये सगळे संघटित गुन्हेगारीचा हा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये खूप लोक आहेत आणि जे मुख्य आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेताना ह्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय, माझ्या भावाची हत्या झाल्यावर ज्यांनी ज्यांनी ह्यांना दूर करण्यासाठी आसरा दिलाय किंवा त्यांना प्रोत्साहन दिले किंवा त्यांना सपोर्ट केला, हे सगळे सह आरोपी करून सगळ्यांना शिक्षा द्यावी, हे माझं म्हणणं आहे.
वाल्मिक कराड यांच्यासोबत अ, आरोपीचे काही फोटो सुद्धा आता व्हायरल होतात.
आहेत, पण अ, माझं मत असं आहे की तुम्ही अ, ज्या तपासात सगळे कोणी निघणार आहेत ते सगळ्यांनाच अ, आरोपात घ्या घ्या अशी आमची मागणी आहे ना. त्याच्यामुळं कोणी कुठं असलं तरी आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि सगळ्यांच्या नावं त्या आरोपामध्ये आले पाहिजे.
बरोबर आहे. तर नक्कीच आता अ, जवळ नऊ तारखेला महिना उलटतोय, आता तपासाची चक्र सुद्धा फिरतायत, मात्र फरार आरोपींना नेमकं कधी अटक होईल हा सुद्धा अद्याप प्रश्न आहे. आणि तपासामधून जे कोणी निष्पन्न होतील त्यांना सगळ्यांना अ, जे आहे कडक कारवाई त्यांच्यावरती करण्यात यावी अशी मागणी आता देशमुख कुटुंबाकडून होतीये. लोकमतसाठी संतोष साळी, साम्या पाठक.